अमरावती लोकसभा मतदारसंघ विदर्भातील एक महत्त्वाचा मतदारसंघ. नवनीत राणा विरुद्ध बळवंत वानखडे असा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात हा सामना होणार आहे. तरी महायुतीत असणाऱ्या प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंनी मात्र नवनीत राणांच्या लोकसभा उमेदवारीला विरोध केला आणि dinesh boob यांना प्रहार संघटनेचा उमेदवार म्हणून घोषित केलं. त्यामुळे अमरावती लोकसभेची निवडणूक यंदा चांगली चुरशीची होऊ शकते. तरी राणांविरुद्ध दंड थोपटून बच्चू कडूंनी लोकसभेच्या रिंगणात उतरवलेले dinesh boob नेमके कोण आहेत जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नवनीत राणा आणि रवी राणा, अमरावतीतलं हे राणा दाम्पत्य सध्या सर्वच राजकीय पक्षांच्या डोळ्यात खुपतंय. कारण ज्या पक्षांना राणांना उमेदवारी दिली त्याच राणा दाम्पत्याच्या कार्यकर्त्यांनीच भाजप कार्यालयाची तोडफोड केली होती. त्यावरूनच नुकतंच बच्चू कडूंनी भाजपवर घणाघाती टीका केली होती. दुसरीकडे हनुमान चालिसा पठण प्रकरणावरून याच राणांनी थेट ठाकरेंशी वैर घेतलं. अशा 2019ला नवनीत राणा राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर खासदार म्हणून निवडून आल्या. तरी आता या राणांना विरोधाची भूमिका महायुतीतील शिंदेसोबत असलेले शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि अपक्ष आमदार बच्चू कडूंनीही उघड उघड बोलून दाखवली. तरी आता dinesh boob नेमके कोण आहेत पाहूयात. dinesh boob यांची कट्टर शिवसैनिक अशी ओळख आहे. सर्वांशी जुळवून घेऊन काम करण्यात त्यांची हातोटी आहे. प्रहार संघटनेत प्रवेश करण्याआधी ते ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक राहिले. अमरावती महानगरपालिकेत ते 4 वेळा नगरसेवक राहिले. 2002 ते 2007 मध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून ते उभे राहिले. त्यानंतर 2007 ते 2012 मध्ये शिवसेनेच्या चिन्हावरच श्रीकृष्ण पेठ येथून नगरसेवक राहिले. त्यानंतर 2012 ते 2017 मध्ये त्यांनी अपक्ष म्हणून नगरसेवक पदी निवडून आले होते. 2017 पासून जवाहर स्टेडियम अमरावती येथून ते अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांचा राजकीय प्रवास सांगायचा झाला तर 1989 ते 1993 शिवसेना उपशहर प्रमुख अमरावती म्हणून त्यांची निवड झाली. 1992 ते 2005 या काळामध्ये भारतीय विद्यार्थी सेनाचे जे जिल्हा प्रमुख राहिलेले आहेत. 1999 ते 2011 मध्ये शिवसेना शहर प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली. 2018 ते 2022 मध्ये अमरावतीचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. सद्य परिस्थितीत शिवसेना शहर संपर्क प्रमुख म्हणून ते कार्यरत आहेत. 2019 पासून लोकसभेसाठी ते इच्छुक आहेत. मुस्लिम आणि इतर धर्मियांमध्ये त्यांचं चांगलंच काम आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून गोरगरीब आणि आरोग्य क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे. त्यासोबतच सामाजिक उपक्रमांमध्ये देखील dinesh boob यांचं मोठं काम आहे. तर ही झाली dinesh boob यांची थोडक्यात ओळख. अमरावती लोकसभा मतदारसंघाचं सांगायचं झालं तर महायुतीत ही जागा भाजपकडे आणि महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसकडे गेली आहे. पण हा मतदारसंघ परंपरागत शिवसेनेचा मतदारसंघ आहे. त्यामुळे यंदा ही जागा शिवसेनेला मिळावी अशी शिंदे आणि ठाकरे गट दोन्ही बाजूंच्या शिवसैनिकांची इच्छा होती. परंतु महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूंकडून शिवसेनेच्या हातून ही जागा निसटली. त्यामुळे ठाकरेंशी एकनिष्ठ असलेले आणि निष्ठावंत राहिलेल्या dinesh boob यांना उमेदवारी देण्याचा निर्णय प्रहार संघटनेने घेतला. त्यासाठी dinesh boob यांनीही शिवसेनेची साथ सोडून प्रहार संघटनेमध्ये प्रवेश केला आणि आता ते प्रहार संघटनेकडून लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. dinesh boob यांच्या एका उमेदवारीचा महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींवरती परिणाम होणार असं प्राथमिक चित्र आहे. कारण अमरावतीतील दोन मतदारसंघ मेळघाट आणि अचलपूर जिथून प्रहारचे अनुक्रमे राजकुमार पटेल आणि बच्चू कडू आमदार आहेत, तिथे dinesh boob यांना बच्चू कडूंची मदत होईल असं दिसतंय. पण संपूर्ण लोकसभा मतदारसंघात ते कितपत भारी पडतील हे आता सांगणं कठीण आहे, कारण आता तरी त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. पण भाजप उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस इथे शिष्टाई करणार का आणि dinesh boob यांची उमेदवारी मागे घेऊन त्यांच्या शिष्टाईला फळ देणार का, हे चित्र येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.